जय भीम मित्रांनो. आधुनिक बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांतिकारक घोषणा जी केली होती 13 ऑक्टोबर 1935ला येवले मुक्कामी नाशिक येथे, आणि या घोषणेनंतर लोकांनी आपापल्या ठिकाणी तालुका जिल्हा स्तरावरती आपापल्या सभा भरायला सुरू केली आणि या वेगवेगळ्या ठिकाणी भरत असलेल्या सभांचं एका परिषदेमध्ये रूपांतर व्हावं यासाठी बाबासाहेबांनी अखिल मुंबई इलाका महार परिषद, त्याच्यानंतर अखिल मुंबई इलाका मातंग परिषद, अखिल मुंबई इलाका संत परिषद आणि राजकीय परिषद अशा एकंदरीत 4 परिषदा भरवण्यासाठी बाबासाहेबांनी लोकांना सूचित केलं. 31 मे 1936ला बाबासाहेबांचं भाषण झालं आणि ते क्रांतिकारक भाषण जे होतं ते मुक्तिकोड पते या नावाने प्रसिद्ध आहे. या भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी बाबासाहेबांनी एका गोष्टीची सखोल चर्चा केली आणि स्पष्टीकरण दिलं की बाबासाहेबांनी सगळ्या अस्पृश्य जातींना धर्मांतर करण्यासाठी घोषणा केलेली आहे, पण त्यावेळेला फक्त पहिल्यांदा महार लोकांची परिषद का भरवण्यात आली किंवा महार परिषद ही का पहिल्यांदा भरवण्यात आली, मातंगांची परिषद का भरवण्यात आली नाही किंवा सर्व अस्पृश्य लोकांची, अस्पृश्य जातींची का परिषद भरवण्यात आली नाही? त्याचं पहिलं कारण सांगतात बाबासाहेब की तर ही परिषद वेगवेगळ्या जातींनी हा हिंदू धर्म आम्हाला सोडायचा तर आहे, पण त्याची काय कारणं आहेत आणि त्या हिंदू धर्म सोडण्याचा तुमचा जो निश्चय आहे प्रत्येक जातीचा, तो आपापल्या जातीने तो निश्चय करावा लागेल. त्यामुळं बाबासाहेब म्हणतात की या ठिकाणी आपण कोणत्याही प्रकारच्या सरकारकडून मागण्या करत नाही, राजकीय हक्क मागत नाही किंवा हिंदू समाजाकडून आपले कशाही प्रकारचे सामाजिक हक्क सुद्धा आपण इथं मागत नाही. दुसरं कारण, धर्मांतराची घोषणा करून आता बरेच महिने उलटलेले आहेत आणि प्रबोधन केलं गेलेलं आहे लोकांचं आणि आता पुष्कळची शक्ती निर्माण झालेली आहे. पुष्कळ लोकांचं मत आता मात्र जाणून घेण्याची गरज आहे. प्रत्येक जातीने हे प्रबोधन झालेलं असल्यामुळं आता काय करावं लागेल, प्रत्येक जातीने आपापल्या स्तरावरती निर्णय घेणं गरजेचं आहे. मग या जातीचा निर्णय समजून घेण्यासाठी पहिल्यांदा अखिल मुंबई इलाका महार परिषद ही बाबासाहेबांनी निश्चित केलं. बाबासाहेब म्हणतात की धर्मांतर हा माझ्या दृष्टिकोनातून अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न असल्यामुळे बाबासाहेबांना सगळ्या लोकांना एकत्र आणून ही परिषद भरवायची होती की लोकांचं जनमत काय आहे, लोकांचं लोकमत काय आहे या धर्मांतरासंदर्भात. कारण लोक असंच धर्म सोडत नाहीत. या धर्मांतरासाठी किती लोक तयार आहेत याची चाचपणी करायची होती बाबासाहेबांना. मग त्या चाचपणी करण्यासाठी बाबासाहेबांनी पहिल्यांदा महार परिषद बोलवली.
आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की बाबासाहेब पहिल्यांदा महार परिषद बोलवतात, दुसऱ्या वेळेला मातंग समाजाची परिषद सुद्धा इथं नियोजित केली गेलेली आहे. भविष्यात कदाचित चर्मकार समाजाची सुद्धा परिषद बोलवली गेली असती, कदाचित ढोर समाजाची परिषद सुद्धा बोलवण्यात आलेली असती. दोन परिषदा ह्या डिक्लेअर करण्यात आलेल्या होत्या. मित्रांनो, कसं आहे की प्रत्येक जातीने आपला निर्णय घ्यायचा आहे हे बाबासाहेब सांगतायत तिथं की मला धर्मांतर करायचं आहे की नाही. ज्या वेळेला यांचं धर्मांतर करणं फायनल होईल, ज्या वेळेला यांचं धर्मांतर करणं फायनल होईल, त्यावेळेला चर्मकार समाजाचं धर्मांतरित होणं फायनल होईल, त्याचप्रमाणे ढोर समाजाचं धर्मांतरित होणं फायनल होईल. एखाद्या वेळेला वडर समाजाचा एखादा परिषद घेऊन लोक फायनल करतील की आम्ही या जातीत असल्यामुळं आम्हाला हिंदू धर्मामध्ये कशा पद्धतीची दयनीय अवस्था आमची करून ठेवलेली आहे आणि कशी आम्हाला वागणूक मिळते आहे, याची चाचपणी केल्यानंतर कदाचित हा समाज सुद्धा धर्मांतर करायला तयार होईल. मग अशा सर्व लोकांना घेऊन यांची कडी यांच्यामध्ये गुंतवून, यांची कडी यांच्यामध्ये गुंतवून, अशा वेगवेगळ्या जातीच्या कड्या एकमेकांमध्ये गुंतवल्यानंतर ज्या वेळेला मोठी ताकद निर्माण होईल त्यावेळेला मात्र या सर्व जातींना तुम्ही एकत्र करून त्यावेळेला तुम्ही धर्मांतरित करू शकता. आणि या सर्व जातींमधले मतभेद, जातीचे व्यवहार हे जर तुम्हाला आपापसात जुळवून आणायचे असतील तर तुम्हाला बौद्ध म्हणून तुमची ओळख ही निर्माण झाली पाहिजे. आताची परिस्थिती अशी आहे की महार मातंग समाजातल्या लोकांना धर्मांतरित झाल्यानंतर आपल्यासोबत विवाह संबंध निर्माण करू शकतो का? तर करत नसेल तर ते करणं आवश्यक आहे. कधी कधी असं होतं, याच्यातले काही मोजके लोक धर्मांतर करतात आणि या मातंग समाजातून ते बाहेर पडतात. त्यांनी जात सोडल्यामुळं आता सोडल्यानंतर त्यांनी जात कुठं जायचं, तर ते लोक बौद्ध झाल्यानंतर मोठ्या संख्येने जो धर्मांतरित झालेला बौद्ध समाज आहे त्याच्यासोबत ते विवाह संबंध करण्यासाठी इच्छुक असतात. अख्खी जात मिळून धर्मांतर करणं हे फार महत्वाचं आहे, बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. तुम्ही जर एकटे दुकटे धर्मांतर कराल तर तुम्ही एकटे पडाल आणि त्यामुळं काय होतं, या लोकांनी जर काही विशिष्ट लोकांचा समूह मिळून जर फक्त धर्मांतर केलं अख्खा समाजाच्या ऐवजी, तर या लोकांनी त्यांना विवाह संबंध निर्माण करून, रोटी बिटीचे व्यवहार निर्माण करून या लोकांना आपल्या पोटामध्ये घेणं आवश्यक आहे. आम्ही जरी बौद्ध झालो तरी आम्ही इतर जातीच्या लोकांनी धर्मांतर केल्यानंतर त्यांना आमच्यासोबत रोटी बिटी व्यवहार करण्यासाठी अजून तत्पर आहोत का, तयार आहोत का, हा संशोधनाचा प्रश्न जरूर आहे.
म्हणून या सर्व जातींनी आपापल्या स्तरावरती निर्णय घ्यावे असं बाबासाहेब सांगत होते की अख्खी जातच्या जात धर्मांतरासंदर्भात परिषद घ्यावी आणि त्याला त्या गोष्टीला जर तुम्हाला धर्मांतर करण्यासाठी परिषद घ्यायची असेल किंवा धर्मांतरासंदर्भात चर्चा करण्यासाठी जर परिषद घ्यायची असेल तर बाबासाहेब सांगतात की मी तुम्हाला पाहिजे त्या गोष्टीची मदत करायला तयार आहे. पण आता महार समाज म्हणून जो आहे त्याचं जनमत जाणून घेणं हे आता माझ्यासाठी फार महत्वाचं आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी महार परिषद बोलवली आणि 2 जूनला मातंग परिषद सुद्धा नियोजित आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 1 जून 1936ला दुसरी परिषद झाली, ती म्हणजे संत समाज परिषद. संत समाजामध्ये साधू असायची, संत होती, बैरागी होती, नाथ होती. या सर्व लोकांनी या सगळ्या दाड्या, मिशा, जटा, माळा ह्या ज्या आहेत त्या अग्निकुंडामध्ये अर्पण केल्या आणि बाबासाहेबांना आपला निश्चय सांगितला की आता आम्ही हिंदू धर्म सोडणार आहोत. 1 जून 1936च्याच संध्याकाळच्या वेळेला रात्री राजकीय परिषद सुद्धा भरवण्यात आली होती आणि या परिषदेमध्ये नवीन काउन्सिलने ज्या काही निवडणुकीसंदर्भात बदल केले गेलेले आहेत त्याच्यामध्ये त्यात आपण कशा पद्धतीने निवडणूक लढवली पाहिजे या संदर्भात सुद्धा बाबासाहेबांनी मार्गदर्शन केलं. आणि 2 जून 1936ला अखिल मुंबई इलाका मातंग समाजाची सुद्धा परिषद जी भरवण्यात आली होती ती महार परिषदेच्याच मंडपामध्ये आयोजित करण्यात आलेली होती. बाबासाहेबांनी ज्या वेळेला नाशिकच्या येवल्यामध्ये 1935ला धर्मांतराची घोषणा केली, ती धर्मांतराची घोषणा ही सगळ्या अस्पृश्य समाजासाठी होती. आणि बाबासाहेबांनी कोणत्या कारणासाठी पहिल्यांदा महार परिषद बोलवली याचं स्पष्टीकरण देण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवला. त्याच्यात दोन कारणं बाबासाहेबांनी सांगितलेली आहेत की एक तर धर्मांतर ही काही पोरखेळ बाब नव्हे किंवा हा मौजेचा विषय नाही, तो अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आणि प्रत्येक जातीने जाती जातीच्या वेगवेगळ्या परिषदा घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेऊन आपण अखंड जातीनं कशा पद्धतीनं धर्मांतरित होणार आहोत किंवा नाही या संदर्भात निर्णय घ्यावेत. आणि त्यांनी त्या परिषद भरवण्यासाठी जर तुम्हाला माझ्याकडून काही मदत लागली तर मी तुम्हाला त्या मदती करायला तयार आहे. अशा पद्धतीनं बाबासाहेबांनी स्पष्टीकरण दिलं की पहिल्यांदा महार परिषद का भरवण्यात आलेली आहे. यापूर्वी सुद्धा बाबासाहेबांनी 1935ला स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना करून बाबासाहेबांनी काय साधण्याचा प्रयत्न केला. बाबासाहेब इथं म्हणतात की कुठल्याही जातीचा व्यक्ती असू देत, तो जर मजूर असेल तर तो या पक्षाचा सभासद होऊ शकतो. इथं पूर्वाश्रमीचा महार समाज आहे, मातंग समाज आहे आणि कुठला चर्मकार समाज असेल, इतर जातीच्या लोकांना बाबासाहेबांनी एकत्र करण्यासाठी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली. मग बाबासाहेबांना असं वाटलं की जे तुम्हाला हक्क मागायचे आहेत ते मजूर म्हणून मागा. आणि असं असताना बाबासाहेबांच्या एक लक्षात आलं की मी स्वतंत्र मजूर पक्ष स्थापन करून मजुरांचं संघटन करण्याचा प्रयत्न करतो खरं, पण ज्या वेळेला ही लोक जेवायचे डबे उघडतात, जेवण करते वेळेस मात्र हे आपापल्या जातीचं वर्तुळ करून राहतात. त्यामुळं बाबासाहेबांना स्वतंत्र मजूर पक्षाची जी बांधणी केली होती बाबासाहेबांनी, त्याच्यामध्ये राजकीय हक्क मिळवण्यासाठी किंवा राजकारण म्हणून ज्या वेळेला बाबासाहेब स्वतंत्र मजूर पक्ष स्थापन करण्याचा प्रयत्न करतात त्यावेळेला फारसं यश न मिळण्याचं कारण काय आहे, तर त्याचं कारण आहे की लोक जाती पाळतात आणि मजूर म्हणून लोकांना एकत्र या म्हटलं तर ते जातीच्या उतरंडीमध्ये अडकलेले आहेत, त्यामुळे ते मजूर म्हणून एकत्र यायला तयार नाहीत. खरं मजुरांचे हक्क मिळवण्यासाठी मात्र बाबासाहेबांसोबत ते येऊ शकत होते, पण राजकीय हक्क अस्पृश्य समाजाकडे देण्यासाठी सगळ्या जातीतले मजूर मात्र काही एकत्र येत नव्हते. म्हणून बाबासाहेबांनी 1935ला धर्मांतराची घोषणा करण्यापाठीमागचं कारण हे सुद्धा असू शकतं की राजकारणामध्ये तर आपण यशस्वी होऊ किंवा न होऊ, पण धर्मांतराची चळवळ मात्र थांबता कामा नये. म्हणून बाबासाहेबांनी राजकारणामध्ये समाजाने, इथल्या भारतीय समाजाने किंवा काँग्रेसच्या लोकांनी बाबासाहेबांना राजकारणामध्ये जरी हरवलेलं असलं तरी बाबासाहेबांनी धर्मकारणामध्ये आपलं यश मिळवलेलं आहे आणि समाजाला यश मिळवून दिलेलं आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की बौद्धांची जी काही प्रगती झालेली आहे ती आरक्षणामुळे झालेली आहे, पण असं वास्तव नाही आहे, हे तुम्हाला आम्हाला माहित आहे. पण इतर समाजाच्या लोकांना हे सांगणं गरजेचं आहे की आम्ही फक्त आरक्षणाने पुढे गेलेलो नाही, तर आरक्षणामध्ये असलेल्या बाकीच्या जाती सुद्धा सहभागी आहेत, पण त्यांची प्रगती का खुंटते, तर ते लोक अंधश्रद्धा आणि देवांच्या मागे लागलेले आहेत. 365 दिवस ती लोक सणावळ्यामध्ये अडकतात, त्यांच्या मुलांना अभ्यास करण्यासाठी वेळ मिळत नाही, सणासाठी मात्र वेळ काढावा लागतो. त्यांचा जो इकॉनॉमिकल बॅलन्स आहे तो सणावळीवरती खर्च केला जातो. पूजा अर्चेला ब्राह्मणाला दान देण्यासाठी यांच्याकडे पैसे असतात, परंतु वह्या पुस्तक आणि शाळा कॉलेजेसची फी भरायला मात्र हिंदू समाज व्यवस्थेतल्या अनुसूचित जाती जमातीतल्या लोकांकडे पैसे का नाही राहत, तर त्यांना शिक्षणापेक्षा त्यांचा धर्म प्यारा आहे. आणि ह्या विवंचनेमध्येच हिंदू समाजातले अनुसूचित जातीतले लोक हे अडकलेले असल्यामुळे त्यांची प्रगती न होण्याचं जे कारण आहे ते हे आहे. बौद्धांची प्रगती ही केवळ आरक्षणामुळे झालेली नाही, तर त्यांनी तथागत गौतम बुद्धांचा विज्ञानवाद पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे ते यशस्वी होत आहेत. आणि हा विज्ञानवाद घेऊन जात असतानाच आपोआप हिंदू धर्माची जी काही अंधश्रद्धा आणि किंवा सणावाळ्यामध्ये अडकण्याचा जो प्रकार असतो तो आपोआपच गळून पडतो आणि त्यामुळं हिंदू समाज सोडल्यामुळे, हिंदू धर्म सोडल्यामुळे बौद्धांची प्रगती झालेली आहे. आरक्षणाच्या मुळे ही झाली असेल सपोर्टिव्हली, पण मेजरली सगळ्या जातीला बघितलं तर बाकीच्या जातींना सुद्धा आरक्षण आहे. अजून ओबीसी समाज का प्रगती करू शकत नाही? कारण तो हिंदू धर्माच्या विळख्यात अडकलेला आहे. SC कॅटेगरीतल्या किंवा ST कॅटेगरीतल्या, NT कॅटेगरीतल्या लोकांची सुद्धा प्रगती न होण्याचं कारण काय आहे? तर ते हिंदू धर्मामध्ये अजून गुरफटून पडलेले आहेत. तर the Buddhist India या चॅनलमध्ये आज आपण बघण्याचा प्रयत्न केला की महार परिषदेच्या वेळेला बाबासाहेबांनी फक्त पहिल्यांदा महारांचीच परिषद का बोलवली, त्याची वेगवेगळी जी काही कारणं आहेत, बाबासाहेबांनी सांगितलेली जी कारणं आहेत त्याच्यावरती आपण प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, the Buddhist India या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल किंवा अजून सबस्क्राईब करायचं राहिलेलं असेल तर खाली सबस्क्राईब नावाचं बटन दाबावं आणि शेजारचं बेल आयकॉन देखील ऑलला सेट करून ठेवावं. थांबतो मित्र हो. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.